नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर यापूर्वी मी Hair Oil संदर्भात खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, म्हणजे की तेल कसं बनवायचं, कोणते इंग्रेडियंट्स वापरायचे किंवा ते तेल प्रॉपर पद्धतीने लावायचं कसं, असे बरेच व्हिडिओ तेलासंदर्भात बनवलेले आहेत आणि ते तुम्हाला भयंकर आवडलेले सुद्धा आहेत. त्याबद्दल मनापासून सर्वांचं खूप जास्त धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि आता या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, बऱ्याच ताईंनी कमेंट त्या व्हिडिओवरती केलेल्या होत्या की ताई एवढे सगळे इंग्रेडियंट जे आहेत ते मिळवणं शक्य नाही आहे आणि आम्हाला एवढा वेळ नसतो, आम्ही वर्किंग वुमन्स आहोत आणि हे सगळं काही आम्हाला शक्य नाही, एक साधा सोपा उपाय आम्हाला सांग जेणेकरून त्यांचे जे केस आहेत म्हणजे झपाट्याने आणि वाढतील आणि दाट होतील. तर त्या संदर्भात मी हा व्हिडिओ आज बनवलेला आहे. खूप साधा सोपा उपाय मी तुमच्याशी शेअर करणार आहे. यापेक्षा म्हणजे सोपा उपाय असणं शक्यच नाहीये. खूप सोपा उपाय आहे, तुम्ही नक्की घरच्या घरी ट्राय करू शकता. 2 ते 2.5 महिन्यामध्ये तुमचे केस जे आहेत ते वाढलेले तुम्हाला नक्की दिसणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
तर केस लांब आणि दाट होण्यासाठी आज आपण काही तेलांचं मिश्रण बनवून तयार करणार आहोत. आता यासाठी आपल्याला कोणकोणती तेलं लागणार आहेत ते तुम्हाला पुढे लक्षात येणारच आहे. तर पहिलं तेल मी घेतलेलं आहे बदाम तेल. आता बदाम तेल हे जे आहे मी मार्केटमधून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा बदाम तेल बनवू शकता, पण हा व्हिडिओ जो आहे तो मूळ वर्किंग वुमनसाठी आहे, ज्यांना अजिबात वेळ नसतो त्यांच्यासाठी आहे. म्हणून इथं मी रेडीमेड तेल वापरण्याचा प्रयत्न करणार आहे. जेवढे शक्य आहे तेवढे मी रेडीमेड तेल वापरणार आहे आणि एक तेल मी घरी बनवलेलं वापरत आहे. तर त्यानंतर मी घेतलेलं आहे एरंडेल तेल घेतलेलं आहे. तर एरंडेल तेलसुद्धा आपल्याला किती घ्यायचं, 1 चमचा, म्हणजे बदाम तेल 1 चमचा, एरंडेल तेल 1 चमचा आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे जैतून तेल म्हणजे ऑलिव्ह ऑइल घ्यायचं आहे. आणि याचे फायदे जे आहेत ते मी यापूर्वीच्या व्हिडिओ पूर्वी 2 ते 3 व्हिडिओच्या अगोदर एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्यामध्ये मी या जैतून तेलाचं महत्त्व सांगितलेलं आहे, तर ते तुम्ही पाहू शकता. तर ते सुद्धा तेल आपल्याला किती घ्यायचं आहे, 1 चमचा, म्हणजेच बदाम तेल 1 चमचा, एरंडेल तेल 1 चमचा आणि जैतून तेल म्हणजे ऑलिव्ह ऑइल 1 चमचा. आणि त्यानंतर इथं बघा मी काय घेतलेलं आहे, हे घेतलेलं आहे आवळा तेल. आता आवळा तेल माझ्याकडे बनवलेलं आहे, घरी बनवलेलं आहे, त्यामुळं मी ते वापरलेलं आहे. आता तुमच्याकडे नसणार आहे, साहजिकच आहे, तुम्ही बाहेर काम करता, तुमच्याकडे अजिबात वेळ नसतो, तर त्यासाठी तुम्ही आवळा तेलसुद्धा काय करायचं आहे मार्केटमधून घेऊ शकता. आणि हे सगळं मिश्रण तुम्हाला बनवून वापरायचं आहे.
अशा पद्धतीनं ह्या तेलांचं मिश्रण आपण जर नियमित केसांना लावलं तर किती वेळा लावायचं आठवड्यातून, तर आठवड्यातून आपल्याला 3 वेळा हे मिश्रण जे आहे ते लावायचं आहे. हलक्या हाताने मसाज करायचे आहे आणि कोमट पाण्याने केस धुवून काढायचे आहेत. तर असं जर तुम्ही नियमित 2 ते 2.5 महिने केला तर तुमचे केस जे आहेत ते वाढलेले ते दिसणारच आहेत, वाढलेले दिसणार आहेत. शिवाय तुमचे केस खूप जास्त विरळ असतील, पातळ असतील तर ते दाट झालेले सुद्धा तुम्हाला दिसणार आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्ही फॉलो करू शकता. आणि हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.